सोलापुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दहिटणे आणि शेळगी येथील 1348 सदनिकांचे वितरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी त्यांनी सोलापुरात IT park उभारून युवकांना रोजगार आणि विमानसेवा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलंय. आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाल्याची खंत व्यक्त करत विरोधकांना चिमटाही काढला आणि यावेळी त्यांनी शहर उत्तरला मंत्रिपदापासून डावलल्याचा राग असल्याची चुणूक दाखवून दिली आहे.
सोलापुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दहिटणे येथील 1128 आणि शेळगी येथील 220 सदनिकांचे वितरण केले. यावेळी त्यांनी सोलापुरात IT park उभारण्याची घोषणा करत जिल्हा प्रशासनाला चांगली जागा शोधण्याचे निर्देश दिले. IT पार्कमुळे स्थानिक युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. तसेच सोलापूरची विमानसेवा सुरळीत करून औद्योगिक विकासाला चालना देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले.
आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा गृहनिर्माण प्रकल्प आज या ठिकाणी साकारलेला आहे. खरं म्हणजे या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना तर मी धन्यवाद देईनच, पण त्याहीपेक्षा जास्त धन्यवाद मी देईन ते विजय मालक देशमुख यांना. कारण मला आठवतं, विजय मालक माझ्याकडे आले होते आणि त्यावेळेस ते मला असं म्हणाले की साहेब, रेनगर होत आहे, चांगला आहे, आमचा काही त्याला विरोध नाही, पण एकाच ठिकाणी जर आपण इतकं केलं तर लोकांना सगळ्यांना एका ठिकाणी जाणं कठीण आहे. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मालक, ते होऊ द्या, तुम्ही पण एक प्रकल्प का घेत नाही, तुम्ही तशा प्रकारचा एक प्रकल्प केला पाहिजे. आणि मालकांनी त्या क्षणी सांगितलं की हो, आम्ही असा प्रकल्प करू आणि मी माझ्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी हातामध्ये घेईल. आणि आज मला आनंद आहे की मी ज्या वेळेस जाऊन घरं बघितली, अतिशय सुंदर घरं या ठिकाणी तयार झालेली आहेत. खरं म्हणजे या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजी एक असे प्रधानमंत्री झाले की ज्यांनी सामान्य माणसाच्या मूलभूत गरजांना हात घातला आणि अन्न वस्त्र निवाऱ्यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगारासारख्या समस्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. पण त्याचवेळी अनेक लोक, जवळजवळ अर्धा भारत किंवा 40% भारत हा निवाऱ्याविना अशा प्रकारची भारताची परिस्थिती बघितल्यानंतर माननीय मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आणि त्या योजनेचे वेगवेगळे कंगोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यातच प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत PPPच्या अंतर्गत काही प्रकल्प आपण हातामध्ये घेतले, आणि त्यातलाच हा प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये अटल बांधकाम कामगार योजनेतनंही 2 लाख रुपये आपण दिलेले आहेत. ग्रीन बेल्टमध्ये आपण हा अलाउ केल्यामुळे त्या ठिकाणी जागेची किंमत कमी झालेली आहे.
कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाल्याची खंत व्यक्त केली. त्यांनी विरोधकांना टोला लगावत कार्यकर्त्यांना त्रास दिल्यास सडेतोड उत्तर देण्याचा इशारा दिला. यातून त्यांना मंत्रिपदाला डावलल्याची नाराजी दिसून आली. सोलापूरच्या विकासासाठी मुख्यमंत्री आणि स्थानिक नेत्यांमधील हा संवाद चर्चेचा विषय ठरलाय. पाहुयात आमदार विजयकुमार देशमुख काय म्हणाले.
खरंच त्यांचं किती प्रशंसा तुमच्या समोर करावं तेवढं सगळ्यांचं कमी आहे. आजकाल थोडं कार्यकर्ते थोडं नाराज असते साहेब, काय कारण काही लोक कुरघोड्या करतात किंवा त्यांना थोडं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी सांगतो साहेब, हा शहर उत्तर आहे. आजपर्यंत तुम्ही जे जे शहर उत्तरसाठी ज्या ज्या तुम्ही आदेश दिले ते आम्ही मानत आलेलं आहे. आणि या शहरच्या उत्तरच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर शहर उत्तरचे कार्यकर्ते उत्तर देऊन जबाब देतील असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं आलं, या सोलापूर शहराचं गेल्या 2 वर्षापासूनचा आपण आपलं थोडं मर्जी कमी झालं होतं असं वाटत होतं, कारण मुख्यमंत्री असताना साहेब नागपूरला गेले नव्हते, त्याच्यापेक्षा जास्त सोलापूर जिल्ह्यात आले होते. पण आता थोडं मुख्यमंत्री साहेबांनी थोडं आपल्याकडे दुर्लक्ष केले असले तरी पण त्यांचं कसं म्हणतात ना, घरी आकाशी नसला तरी त्यांचं लक्ष घरट्यावर असतं, तसं आपल्या सोलापूरवर आहे. आणि आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्या उपस्थितीमुळे आजचा दिवस अधिक.